Welcome to my new blog. आज तारीख आहे तीस नऊ दोन हजार पंचवीस. आता चुलीला पाणी तापवायचं आहे, कारण की पप्पाला आंघोळ करायची आहे. तर सगळा धूर ज्या लागला, हे काय चूल अजून पाणीच तापलं झाले लवकर. सगळा धूर धूर सगळीकडे धूर जायला लागला, इकडं तिकडे. आता जाऊन जाळच घालतो, म्हणजे जाळ लागेल. हो हो, जाळ लागना, सगळा धूर यायला लागलाय. पाऊस पण यायला लागलाय त्यात. सगळंच यात घातले, म्हणजे जाळ कसा लागणार. हे लाकूड पण घातले. हम्म, तोंडात जायला लागले सगळा धूर. जाळ लागणार. हम्म, आत्ता लागला जाळ, आत्ता जायला लागला बा. हे ते इजला. किती फुकायचं, जाळच लागणार फुकलं तरी. सगळं आत घातलंय. फडकी पण आत घालाय पाहिजे. आणि परत इजला बा. हम्म, आत्ता लागला, आत्ता जायला लागला बा. आत्ता तापलं पाणी. पाणी नाही आले, आडा झालाय का? होय का?
काय मला माहित नाही, बघ जा. मी झालं मोकळे.
धुर धुरले यायला लागलाय. फुक जरा, फुक. बाथरूमला गेलेत वाटतं.
संडासला.
हम्म, अजून जरा घाल पाणी का? हम्म, हम्म.
पाऊस आला काय?
पाऊस यायला लागलाय ना, हे का सगळं आबाळच. हां हां, पॅन्ट आत नेतो, नाही तर
आला बघ.
कचरा गाड्याला वाटतं. आहे का कचरा?
हाय बघ, एवढं जा.
हाय थोडा.
जा तिकडे मोबाईल घेऊन.
पॅन्ट नेतो बाबा, पाऊस.
हे जाळ लागलाय, पाणी तापले की तापू दे. काहीच बोल ना, बोल की काहीतरी. पाणी तापलं इथं, लागलाय जाळ. आत्ता जाळ लावलाय बा, आत्ता जाळ लागला, नाही तर सारखं जाळ लागलाय तरी धूर येतोय अजून बघा. एवढं धूर कसं काय येतोय तीच कळेना. नाही नाही, कारण की त्यात ही घातलेलं आहे, हे म्हणजे साडीचा कपडा घातला आहे, त्यामुळे हे असं धूर येतोय वर वर वर. पावसामुळं चूल पेटत नव्हती, माझं पण कसं तरी पाणी तापलंय, नाहीतर माझं पण कठीण होतं पाणी तापायचं, कारण की पाऊस पडत होता ना सकाळ सकाळ. हे काय सगळे वल्ल झाले, आबाळ पण आले, हे काय आबाळ एवढं आले, अजून थोड्या वेळानं पाऊस येईल असं वाटायला लागले. नाही रवांगी चूल पेटल्या, नाहीतर ही पण पेटणार नव्हती मग अशी कशी तरी. म्हणजे ही लाकडं बारकी बारकी, ही काय लाकडं बारकी बारकी घालून कशी तरी पेटवली चूल. पोती पण ओली झाल्यात, ती पोती सगळी ओली झाली, त्यामुळं नाही पेटवता येणार चूल. हे लाकडं साड्यात कपडे बिपडे काय असेल ते घातलं चुलीत, तेव्हा तो जाळा लागला आहे, नाहीतर कुठलं लागतोय तेव्हा. पाणी तापलंय की,
नाही तापू दे तिकडे.
थांब, किती पण जाळ घातलेला लागना झालाय. लाकडं देऊ काही बारकी ही,
तापले घे, तापले
हा
भिजल ते ग.
ही धर बारकी लाकडं, ही तरी घाल.
तापले ती आता कुठं ते देणार कोण त्यांना? तू चाललंय
मी देऊ का?
नको, तू चाललंय.
मला अजून वेळ आहे जायला, दहा मिनटं.
त्यांना उठायला वेळ आहे का? तुला जायला वेळ आहे का?
ते बाथरूममध्ये गेलेत ना,
हम्म.
नाहीतर घेतील की त्यांचं ते, है ना.
हम्म, झालं. अंदाज
त्यांना काय बारडी पण उचलणार नाही, मग कसं घेणार ते.
हम्म.
अधिक अशक्तपणा आलाय, पावसामुळे चूल भिजल्या की,
हम्म.
आहे का नाही. काडीपिटी असेल की तिथं, इथं पडले रे काडीपिटी पण नाही.
हम्म. जाऊ दे, तापले आलं काय अजून जरा मावले.
तापले,
होय, बघ की हात घालून.
हात घालून बघू. घे, हा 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 तापले पाणी. धूर पण लय व्हायला लागलाय बाई. हो,
उद्या ढासं जाते की पळून.
दिवसाचे कुठले डास इथं, रात्रीचंच घाय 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 करते ती डास.
घात कशाला
चूल झाकलेलं ना पत्र्याने या चूल
काय होय.
पेट ना कशी काय,
जाते.
वाऱ्याने सगळी वली व्हायला लागले.
हे डाळ्या झाड वेगळंच दिसतंय म्हणजे लवकर येणार नाही हे कलमीच आहे.
हां होय, बारकं होतं नाही, मोठं झालं नारळ झाड. हा ना,
हे केवढं मोठं झालं
हे पण मोठं झाले बा नारळ झाड.
कुठलं?
हे
ते पिवळं फुलं उमललं,
हम्म, पिवळं आले.
छान आलं.
एकच आले का आपल्या इथं? अजून नाही ना.
एक असलं की का दुर्गा माताला
हां हां, हे सगळा धोरच व्हायला लागलाय.
तिकडं
काडीपिटी आणतो थांब,
आनंद
काडीपिटी आणून लावतो जाळ, नाहीतर जाळ विजायचा बघा. पावसामुळे आधी चूल पेटत ना. काडीपिटी कुठे ठेवलेस का? गावली एक काडीपिटी गावली, गावली बा काडीपिटी. काडीपिटी काडीपिटी इधर. हे लय धोर आलाय, धर धर. कमी लाव जाळ, लाव की धर. हे धर पाणी तापायचं ना.
चल बाबा जातो.
काडीपिटी पण
लवकर दाखवायला
काडीपिटी पण वले काय बघ वर. खोकला इथे धोरानं लागला का?
बीज गाडी पेटीचं लागला.
बिन काडीपिटी लावलीस कसं काय जादू? पाणी उकळून उकळून झार झालं तरी अजून बाथरूम बाथरूममधनं काय बाहेर येणार अजून.
नाही नाही टाकू दे त्यांना वतून देतो का मग?
आवरा म्हण लवकर, पावसाला म्हणजे सगळं भिजेल. आबाळ पण आले, ही काय आबाळ आले सगळं वर है ना.
नाही टाकू दे की एवढं थोडं आणि एक बारडीतनं पाणी आणि थोडं बारडी का बाहेर
ती बारकी बारडी कुठं आहे?
जायला आता जा बाबा
थांब आणतो. काय बारडी पण बाहेर ठेवायची ग. पाऊस येईल म्हणून गडबड करतोय, नाहीतर बारडी इथं पण नाही. ही बारडी आहे. पाऊस येईल म्हणून गडबड करतोय मी, नाहीतर पाणी तापायची, नाहीतर त्यांना पाणी मिळायचं नाही ना परत. पावसाला मी सगळं भिजणार लाकडं. ही धर
पाणी आणखी
पाणी आता बॅरलात घेतलं पाहिजे मला.
ऊन पडलं बघ.
हा
ऊन
ऊन पडलं
थोडं आणलंय ना.
इधर,
हे सगळं तापू दे. जातो आता.
ऊन पडलं की हा आत्ता आत्ता नाही पाऊस येत मग.
बारडी का नाही पाहिजे समोर जाते.
ऊन पडलं बघ कडक. बाद झाले तो पण जात नाही, त्यात धूर जाईल सगळा.
एवढं जाळ्यात तापते. चला जाऊया कामाला.
बाद झाले.
पोटासाठी
आता कडक ऊन पडलं बघ. हा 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 छान दिसतंय ढग बघा, भारी दिसतंय.
छान. तुळशी झाड समिती हे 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 तुळशीचं रोप
आत्ता ऊन पडलं, आता जरा भारी, आता बरं वाटायला लागलं नाही. हा
तुळशीचं रोप म्हणजे समिती आहे खायच्या आणा आणि तुम्हीच वर नेऊन लावा म्हणते तुळशी मिरच्या.
हा कोण तुळशीचं रोप आले नाही, भारी आले नाही तुळशीचं पण रोप आहे ना.
असू दे, जाऊ दे.
तुळशीचं रोप पण तुळशीचं रोप पण भारी आले नाही, चांगलं आहे तुळशीचं रोप.
कढीपत्ता पण भाभीन दिलेला आलाय की. काय काय कढीपत्ताचं भाभीन दिलं.
कढीपत्ता पण आला आहे. अरे अरे हे धोरच सगळा इकडे यायला लागलाय की.
असं ते ढासं मरतात ना कडे कोपऱ्यात.
पाडी काढून ठेव झाल्यावर.
चला जाऊया पोटा माग पोटाच्या.
उकळलं पाणी लय.